नमस्कार मी श्वेता पवार सिटी आपलं स्वागत आहे पुणे येथे निर्भय बनो यात्रा कार्यक्रमाला जाताना ज्येष्ठ पत्रकार निखिल बागडे यांच्यावर अल्लेखोरांनी जीवघेणा हल्ला केला त्यांच्या वाहनावर दगडफेक केली अंडी फेक शाही फेक करून ज्येष्ठ पत्रकार निखिल बागळे यांचा जीव मारण्याचा प्रयत्न करण्यात आला या घटनेचा निषेध व्यक्त करून सोलापूर येथील समितीच्या वतीने आंदोलन करून ज्येष्ठ पत्रकार निखिल बागळे यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली राज्यात दिवसेंदिवस पत्रकारांवर होणारे हल्ले धमकी मारहाण प्रमाण वाढले असून महाराष्ट्र राज्यात पत्रकार सुरक्षित राहिलेला नाही पत्रकारांवर जीव घेणे हल्ले होत असतील तर पत्रकारिता करायची कशी असा प्रश्न उपस्थित झाला आहे ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे हल्ला प्रकरणी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने सोलापूर येथे जोरदार निदर्शने करण्यात आली हल्ला करणाऱ्या गुंडावर कारवाई व्हायलाच पाहिजे जाहीर निषेध जाहीर निषेध जाहीर निषेध जाहीर निषेध निखिल वाघे यांच्यावर हल्ला करणाऱ्या गुंडावर कारवाई चालीच पाहिजे चालीच पाहिजे चालीच पाहिजे याचा सर्वप्रथम पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने आणि वो शब्दात निषेध व्यक्त करतो अशा पद्धतीनं जर गुंडाकरवी पत्रकारावर हल्ले होत असतील तर पत्रकारिता करायची कशी असा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रातील पत्रकारांना पडलेला असून सध्या लोकशाही लोकशाहीमध्ये पत्रकारिता करणं अत्यंत जिखीचं व कठीण झालेलं आहे अशातच पत्रकारावर होणारे हल्ले धमकी मारहाण सदरची घटना पुरोगामी महाराष्ट्राला शोभणार नाही या घटनेचा पुन्हा एकदा मी निषेध करतो आणि ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर हल्ला करणाऱ्या कठोर कारवाई राज्य सरकारने करावी अशी मी मागणी करतो यावेळी पत्रकार सुरक्षा समितीचे संस्थापक अध्यक्ष यशवंत पवार सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष सादिक शेख सोलापूर शहराध्यक्ष राम उंडारे दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलाद दैनिक शिवनिर्णय संपादक अनिल शिराळकर साप्ताहिक यश बॉसचे संपादक बाशाबाई शेख इम्पॉर्टंट न्यूजचे संपादक श्रीनिवास बनसोडे सुरेंद्र जाधव विकास काळे महेश गायकवाड इत्यादी पत्रकार उपस्थित होते